मोर्चा निकाला मंत्रालय से लेकर के और गांधी पुतले से शास्त्री शास्त्र, लाल
गांधी सुरू आहे.
काय
बहादुर शास्त्री तक की महाराष्ट्र में अहिंसा के आज अहिंसा का दिन है और महाराष्ट्र में चा, चारों तरफ हिंसा शुरू है.
किसने निकाला है?
ये जयंत पाटिल, सुप्रिया सुले.
सर, राष्ट्रवादीकडून आज खरं तर मोर्चा काढण्यात आला होता आणि त्यांनी आरोप केला की राज्यात हिंसा सुरू आहे, अहिंसा नाही.
आपले जितेंद्र आव्हाड होते का मोर्चामध्ये?
हाँ.
अच्छा, तेही अहिंसेचं बोलत होते,
हो, सगळे.
विसरले ते. ठीक आहे, चांगलं आहे, अहिंसा असलीच पाहिजे, आमचं समर्थन आहे अहिंसेला.
लेकिन जिस जिस तरीके से महाराष्ट्र में राजनीति शुरू है, चुनाव सामने है और गांधी जी के नाम पर आज के दिन इतना बड़ा सरकार के खिलाफ मोर्चा निकालना, इसे कैसे देखते हैं?
देखिए, गांधी जी को अगर ये लोग मानते हैं तो गांधी जी ने जो सजेशन दिया था उसको इन्होंने अमल में लाना चाहिए. गांधी जी ने स्पष्ट रूप से कहा था, आजादी मिल गई है, कांग्रेस की उपयोगिता समाप्त हो गई है, कांग्रेस का विसर्जन करना चाहिए, अन्यथा ये कांग्रेस एक प्रकार से देश की तरक्की में रोड़ा बनेगी. गांधी जी की इस सूचना का पालन अगर वो लोग करे तो मुझे ऐसा लगता है कि सही में गांधी जी के ऊपर बोलने का उनको अधिकार होगा.
वारंवार वेगवेगळ्या पद्धतीचे असे आंदोलन केले जातात. आज गांधी जयंती आहे आणि त्याच्यातून हे सगळे आंदोलन होतात, कसं बघता?
खरं म्हणजे गांधी जयंती हा आंदोलनाचा दिवसच नाहीये. गांधी जयंती हा शांतपणे तुम्हाला जर वाटत असेल तर बसून गांधीजींच्या विचारांवर, गांधीजींच्या कार्यक्रमांवर त्या ठिकाणी आत्मचिंतन केलं पाहिजे. परंतु ज्या प्रकारे राजकीय उपयोग गांधीजींच्या नावाचा हे करतात, मी केवळ त्यांना एवढीच आठवण करून देऊ इच्छितो की तुम्ही जर खरे गांधीजींचे अनुयायी असाल तर गांधीजींनी सूचना दिली होती स्वातंत्र्यानंतर की काँग्रेसची उपयोगिता संपली आहे, आता काँग्रेस विसर्जित केली पाहिजे, त्यामुळे ती सूचना आपण मान्य करावी.
स्थानिक रुग्णालयामध्ये
बारह
आता जे उद्घाटन केलेलं आहे त्या संदर्भात कसं बघताय? कारण की रुग्णांचे हाल होताना पण पाहायला मिळायचे.
आपल्याला कल्पना आहे की आपल्याकडे धर्मदाय रुग्णालयांमध्ये जे निर्धन आणि दुर्बल अशा घटकाचे पेशंट आहेत त्यांच्याकरता रिझर्व्ह बेड असतात. परंतु हे जे काही रिझर्व्ह बेड असतात हे जवळपास सत्तर ऐंशी टक्के बेड रिकामे असतात किंवा अनयुटिलाइज असतात, कारण त्याची माहिती नसते.
आणि या संदर्भात एक हायकोर्टाने जजमेंट दिलं, त्यानुसार एक स्कीम देखील चालली होती. पण या अधिवेशनामध्ये आम्ही कायदेशीर तरतूद करून हे सगळे बेड ट्रान्सपरंट पद्धतीनं मॅनेज करण्याकरता शासनाला अधिकार दिले आणि शासनाच्या माध्यमातून चॅरिटी व्यवस्था जी आपली आहे, चॅरिटी कमिशनर ऑफिस, त्यांच्या अंतर्गत हे आपण दिलेले आहेत. आणि आज त्या संदर्भातलं एक पोर्टल आपण तयार केलेलं आहे, एक ऑनलाईन व्यवस्था उभी केलेली आहे की ज्या व्यवस्थेमुळे जेवढे रिझर्व्ह बेड आहेत त्याची सगळी माहिती ही त्या पोर्टलवर असेल आणि कुठल्याही गरीब आणि गरजू रुग्णाला ट्रान्सपरंटली त्याचं अलॉटमेंट होईल, त्याच्याकडनं कोणी पैसे वसूल करू शकणार नाही आणि कोणीही अशा प्रकारे बेड्स रिकामे ठेवू शकणार नाही, अनयुटिलाइज ठेवू शकणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था सुरू केली आहे. उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष आपण सुरू केला, त्याच्या अंतर्गत ही संपूर्ण व्यवस्था आता ऑनलाईन पद्धतीनं आपण चालू केली.
महाराष्ट्रातले तमाम विरोधक हे पिसाळलेले आहेत. अहोरात्र देवेंद्र फडणवीस यांना कसं नमवता येईल यासाठी हे जीव तोडून आभाळ हेपलत आहेत. गांधी जयंती हा मोर्चा काढण्याचा, आंदोलन करण्याचा दिवस अजिबातच नाही. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे आजच्या दिवशी जर तुम्ही महात्मा गांधींना मानत असाल तर शांतपणे बसा, गांधीजींच्या विचारांवर चिंतन करा, मनन करा. पत्रकाराने देवाभाऊंना प्रश्न केला की विरोधकांनी मंत्रालयापासून जो मोर्चा काढला त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? या पहिल्याच प्रश्नावर देवेंद्र फडणवीस यांनी जितेंद्र आव्हाड यांचा उल्लेख केला आणि सगळ्या पत्रकारांची सॉरी सगळ्या कुत्रकारांची बोलती बंद झाली. त्या मोर्चामध्ये जितेंद्र आव्हाड सुद्धा सामील होते. हे तेच जितेंद्र आव्हाड आहेत ज्यांनी अनंत करमुसे यांना आपल्या बंगल्यावर नेऊन अमानुष मारहाण केली होती, ज्याची केस अजूनही चालू आहे. कदाचित राजकारणापलीकडे असलेली काही बलाढ्य राजकीय नेत्यांसोबत असलेली यांची मैत्री यांना अजून वाचवून आहे, पण केस कोर्टात आहे. अनंत करमुसे यांच्या वकिलांनी सगळे पुरावे सादर केलेले आहेत, त्यामुळे जितेंद्र आव्हाड फार काळ वाचू शकणार नाहीत, लवकरच त्यांच्यावर गंडांतर येणार. सुप्रिया सुळे हे सुद्धा अहिंसेचं समर्थन करत असताना त्या मोर्चामध्ये सामील झाल्या आणि त्या तर असं बोललेल्या आहेत की महाराष्ट्रामध्ये अहिंसा अजिबातच नाहीये, महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त हिंसाच आहे. करेक्ट बोलल्या सुप्रिया सुळे तुम्ही. दोनच दिवसांपूर्वी तुमच्याच baramati शहरामध्ये तुळजाराम चतुरानंद महाविद्यालयामध्ये एका अल्पवयीन मुलाचा चाकूने भोसकून खून करण्यात आला. त्या अल्पवयीन मुलाचं नाव अथर्व पोळ. अथर्वच्या वर्गमित्रानेच त्याला भर दिवसात बारा वाजता महाविद्यालयाच्या प्रांगणामध्येच चाकू भोसकून मारून टाकलं. तुमच्या baramati मध्ये तरी तुम्ही अहिंसा कायम ठेवायला पाहिजे होती ना, तिथे का हिंसा घडतीये? याला सुद्धा देवेंद्र फडणवीसच जबाबदार आहेत का? संजय राऊत यांच्यासारखा बेशरम माणूस अहिंसेवर भाषण देतो. जो माणूस उघड उघड एका महिलेला स्वप्ना पाटकरला घाण घाण शिव्या देतो, धमक्या देतो, या भोंग्याचे गुंड स्वप्ना पाटकर यांचं जगणं हैराण करून सोडतात आणि हा बेशरम नालायक माणूस अहिंसेवर भाषण देतो. महत्वाची बाब म्हणजे या मोर्चामध्ये पेंग्विन नव्हता. हे सगळे विरोधक गांधीजी आणि अहिंसेचा ढोल पिटत आहेत. गांधीजी यांची अहिंसा किती महान याचा एक छोटासा किस्सा ऐकून घ्या मित्रांनो. पश्चिम बंगालमध्ये हिंदू मुस्लिमांचे दंगे होत होते तेव्हा मुस्लिम लोक टार्गेट करून करून हिंदूंवर अत्याचार करत होते, त्यांची घरं जाळत होते, त्यांच्या बायकांना उचलून नेत होते, त्यांच्यावर अत्याचार करत होते, बलात्कार करत होते. तेव्हा काही स्त्रिया जीव मुठीत धरून पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आलेल्या महात्मा गांधीजींना भेटायला आल्या. त्यांनी आपली व्यथा मांडली. त्यांनी सांगितलं की हे मुसलमान आमच्यावर बलात्कार करत आहेत. यावर अहिंसेचे पाठ पढवत असताना महात्मा गांधीजी असं बोललेले आहेत की जर मुसलमान तुमचा बलात्कार करण्यासाठी पुढे आले तर तुम्ही तुमचा श्वास बंद करून घ्या, तुम्ही अजिबातच श्वास घेऊ नका, म्हणजे तुम्ही मरून जाल आणि मग तुमच्यावर होणारा बलात्कार टळेल. इतकं महान तत्वज्ञान या अहिंसेच्या पुजाऱ्याने या देशाला पाजलेलं आहे. अजूनही काही जणांना असं वाटतं की महात्मा गांधी यांनी चरखा चालवण्यामुळे आपला देश स्वतंत्र झालेला आहे. मग भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्यासारख्या असंख्य क्रांतिकारांचं बलिदान व्यर्थ आहे का? असो, आज गांधी जयंती आहे त्यामुळे या विषयावर फारसं बोलू नये. पुन्हा कधीतरी सविस्तर हा विषय आपण मांडूच. मात्र तुर्तास विरोधकांनी गांधीजींना पुढे करून, अहिंसेला पुढे करून देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. अहो पण याच गांधीजींनी सांगितलेलं होतं ना, देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आता काँग्रेसचं विसर्जन करून टाका, का नाही केलं? आता या गांधी नावाची गंमत आणि मजा बघा मित्रांनो. फेरोज खानशी लग्न करणारी इंदिरा नेहरू ही नंतर इंदिरा गांधी झाली. अँटोनियो मायनो सोनिया गांधी झाली. राहुल विन्सी राहुल गांधी झाला. प्रियंका वडेरा अजूनही वडेरा हे आडनाव लावत नाही, ती प्रियंका गांधी हेच आडनाव लावते. आणि आता कहर म्हणजे प्रियंका गांधी यांचा मुलगा रियान, बापाच्या आडनावाप्रमाणे याने याचे आडनाव रियान वडेरा असे लावायला हवे, मात्र प्रियंका गांधी यांनी आपल्या मुलाचे आडनाव हे गांधीच ठेवलेले आहे आणि त्याला रियान गांधी असं ब्रँडिंग सुरू केलेलं आहे. म्हणजे गांधी हा टॅग वापरून यांना अजूनही देश लुटायचा आहे आणि ओरबाडायचा आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी गांधीजींचेच शब्द बोलून दाखवले की देश स्वतंत्र झालेला आहे, काँग्रेसचं विसर्जन करून टाका, या गांधीजींच्या मताशी बरं का, देवेंद्र फडणवीसांच्या नाही, गांधीजींच्या या मताशी तुम्ही सहमत आहात का? यावर तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. असं म्हणतात की प्राण सोडण्या अगोदर महात्मा गांधी हे राम म्हटले होते. आपण जिवंत आहोत, आपण जय श्रीराम नक्कीच म्हणू शकतो, तेव्हा जय श्रीराम म्हणा.
आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. प्रपंच परिवाराने खास हिंदूंसाठी हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून हिंदू धर्म, शास्त्र, संस्कृती, नीती, संस्कार यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले महत्त्वाचे माहितीपूर्ण व्हिडिओ सादर केले जात आहेत. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. लिंकला क्लिक करा, सर्व व्हिडिओज बघा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. हिंदूंची एकजूट हेच हिंदूंचं अस्तित्व. मित्रांनो, धर्माचा प्रसार आणि प्रचार करणाऱ्या हिंदू प्रपंचच्या मोहिमेत जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी व्हा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्री.